इतिहासातील काही महान व्यक्ती संकटाच्या वेळी धीर धरतात आणि परिस्थितीवर विजय मिळवतात. अशाच व्यक्तींपैकी एक होते छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या जीवनात अनेक प्रसंग आले, जिथे धीर धरल्यामुळेच त्यांनी मोठे कार्य साधले आणि स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजांचे बालपण फारसे सोपे नव्हते. त्यांना लहान वयातच राज्यकारभार आणि युद्धकौशल्य शिकवले गेले. एका दिवसाचेच उदाहरण घ्या. लहान वयातच त्यांना अनेक शत्रूंच्या हल्ल्यांची माहिती मिळाली. अनेक सल्लागार घाबरले आणि विचार करत होते, काय करावं? पण शिवाजी महाराज म्हणाले, धीर धरा, घाबरून थांबून काही साध्य होत नाही. योग्य योजना आखून पुढे जाऊ. त्यांनी शांत मन ठेवून रणनीती आखली आणि शत्रूंच्या हालचालींचा फायदा घेत किल्ल्यांची सुरक्षा केली. संकटांच्या वेळी धीर धरल्यावरच योग्य निर्णय घेता येतो. तोरणगड किंवा रायगड यासारख्या किल्ल्यांच्या युद्धात शिवाजी महाराजांनी धीर ठेवून रणनीती आखली. शत्रू मोठ्या संख्येने होते, पण महाराजांनी घाबरून न जाता सैनिकांची योजना आखली, छुप्या मार्गाचा वापर केला आणि योग्य वेळेवर हल्ला केला. त्यांचे धैर्य आणि संयम पाहून सैनिकही प्रेरित झाले आणि विजय मिळवला. धीर धरणं म्हणजेच फक्त शांत राहणं नाही, तर परिस्थितीची सूक्ष्म निरीक्षण करून योग्य कृती करण्याची तयारी असणं. एका दिवशी शिवाजी महाराजांना मुघलांचा छापा टाळायचा होता. अनेक सल्लागार घाबरत होते आणि लगेच लढायला निघायचा सल्ला देत होते. शिवाजी महाराज म्हणाले, धीर धरा, आधी परिस्थिती समजून घेऊ. धीर न गमावता योग्य वेळ येईपर्यंत वाट पाहू. थोड्या दिवसांनी शत्रूची दुर्बलता लक्षात आली आणि महाराजांनी योग्य वेळी साहसपूर्ण आणि निर्णायक हल्ला केला, जो विजयी ठरला. धीर धरण्याचा अर्थ म्हणजे परिस्थितीचा योग्य आढावा घेणं आणि रणनीतीबद्ध पद्धतीने पुढे जाणे. शिवाजी महाराजांनी केवळ युद्धातच नव्हे, तर आपल्या जनतेला धैर्य आणि धीर ठेवण्याचे धडेही दिले. एका वेळी गावात रोग पसरला. लोक घाबरले आणि भीतीने अस्वस्थ झाले. महाराजांनी शांतपणे तयारी केली, लोकांना मार्गदर्शन दिले आणि उपाययोजना आखल्या. लोक म्हणाले, आपल्या महाराजांच्या धैर्यामुळे आपल्याला भीती नाही राहिली. धीर धरणं फक्त स्वतःसाठी नाही, तर आपल्या सभोवतालच्या लोकांसाठीही शक्ती निर्माण करते. आजच्या आयुष्यात अनेक संकटे येतात, आर्थिक, शैक्षणिक, आरोग्याच्या समस्या. शिवाजी महाराजांनी गोष्ट सांगते, धीर धरा, घाबरू नका, संयम ठेवा, परिस्थिती समजून योग्य निर्णय घ्या. जर आपण धैर्याने प्रत्येक अडचणींना तोंड दिले, तर संकट पार होईल आणि यश मिळेल. शिवाजी महाराजांचा अनुभव आपल्याला शिकवतो की संकटांच्या वेळी धीर ठेवणं महत्त्वाचे आहे, पण संयम आणि धीर ठेवल्यास धैर्य निर्णय नीट घेता येतो. धीर धरणं म्हणजेच शक्तिशाली नेतृत्वाची गुरुकिल्ली आहे. धीर धरा, धैर्य ठेवा आणि परिस्थितीवर विजय मिळवा. इतिहासात जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलं.